त्या प्रभागामध्ये खूप साऱ्या समस्या आहेत. या सर्व समस्या सोडवण्यासाठी मी उभा आहे. ना स्वार्थासाठी ना सत्तेसाठी, मी फक्त प्रभागाच्या विकासासाठी ह्या मुद्द्यावर मी उभा आहे. सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी शिटी या निशाणी समोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा, असे मी आपल्या सर्वांना नम्र आवाहन करतो.
नवापूर नगर परिषद निवडणुकीचे वेगळेपण म्हणजे सामवेल मावची सर. आजच्या फास्ट फॉरवर्ड नव्या युगातील नैसर्गिक वातावरणासह टेक्नॉलॉजीतील नव्या बदलांवर नव्या पिढीचा विश्वास आहे. तसंच सध्याच्या राजकारणातही मोठे बदल व्हावे अशी आजच्या नव्या पिढीची मोठी अपेक्षा आहे. तरुणांच्या या नव्या विचारांना जाणून बदलत्या टेक्नॉलॉजीच्या युगात आधुनिक विकासासाठी नव्या पिढीच्या संकल्पनांना पूर्ण करण्यासाठी सामवेल मावची सर यांनी नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी प्रभाग क्रमांक 1 ब मधून आपली उमेदवारी जाहीर केली आहे.
गावामध्ये अनेक वर्षांपासून पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती, परंतु आम्ही सर्व गावकरी एकत्र येऊन नगरपालिका असेल, तहसील कार्यालय असेल, त्या ठिकाणी आम्ही हंडा आंदोलन केलं आणि त्याची दखल राज्य सरकारने घेतली. कलेक्टरच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याची जी समस्या होती ती मिटवली. एवढंच नव्हे तर आमच्या प्रभागामध्ये लाईटची व्यवस्था नव्हती, ते सुद्धा आम्ही कोणत्या प्रकारचं पद नसताना कायमस्वरूपी दिवाबत्तीची सोय आम्ही केलेली आहे. एवढंच नव्हे तर रस्ता एवढे खड्डे पडले की लोक त्या रस्त्यावर पडतात, म्हातारे वयस्कर लोक आहेत, त्या खड्ड्यामध्ये पाय पडून रस्त्यावर पडतात. ती समस्या देखील मिटवण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे.
एक उच्च शिक्षित शिक्षक पदावर नोकरी करत असतानाच राजकारणात उडी घेत थेट नवापूर नगर परिषदेत नगरसेवक पदाची उमेदवारी जाहीर केल्याने अनेकांना शंका उपस्थित झाल्या. परंतु सामवेल मावची सर यांचं म्हणणं आहे, सर्व समाजातील घटकांच्या शंका व समस्यांवर मात करून नव्या पिढीच्या विकासासाठी मी आपली उमेदवारी जाहीर केली आहे.
या प्रभागामध्ये खूप साऱ्या समस्या आहेत. या सर्व समस्या सोडवण्यासाठी मी उभा आहे. ना स्वार्थासाठी ना सत्तेसाठी, मी फक्त प्रभागाच्या विकासासाठी ह्या मुद्द्यावर मी उभा आहे.
सामवेल मावची सर एक उच्च शिक्षित शिक्षक असून आपल्या समाजासाठी रस्ते, वीज, पाणी, शिक्षण, वाचनालय, सांस्कृतिक गृह, तरुणांसाठी रोजगार, ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध उपाययोजना अशा समाजातील प्रत्येक घटकासाठी वेगवेगळ्या उपाययोजना करून विकास करण्यासाठी नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये प्रभाग क्रमांक 1 ब मधून नगरसेवक पदासाठी लढत उभी केली आहे. तरी प्रभागातील सर्व नागरिकांना आव्हान आहे, मतदानाच्या दिवशी सामवेल मावची सर यांच्या नावासमोरील शिट्टी या बटनाला दाबून भरघोस मतांनी मतदान करून विजय मिळवून द्यावा आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी असे आवाहन केले आहे. चला तर नागरिकांनो, वाट कसली बघता? आपला हक्काचा माणूस सामवेल मावची सर यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करून आपल्या नगराचा सेवक बनवूया.
सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी शिट्टी या निशाणी समोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा, असे मी आपल्या सर्वांना नम्र आवाहन करतो. धन्यवाद.